नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्लॉग आहे, moto vlog आहे. आज मी निघालो आहे माझ्या गावी. गावी निघालो आहे ते पण बाईकने. पहिल्यांदाच चाललो आहे मी एवढा लांब बाईकने. हे माझं ड्रीम होतं की Mumbai - Goa वरून रोडवरून ट्रॅव्हल करायचं आणि आपल्या गावाला जायचं आपल्या बाईकने. तर आता मी निघतो आहे. रात्री तयारी झाली आहे. रात्री थोडा उशीर झाला झोपायला. आत्ता 5ला निघायचा प्लॅन होता, पण आता 5:45 झालेत. तर आता मी निघतो आहे. तर जसं जमेल तसं मी तुम्हाला रस्त्यामध्ये अपडेट देत जाईन आणि जसं काय असेल काही दाखवणार का तर तुम्हाला दाखवेन. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कसा होतोय तो, काय दाखवता येते आणि ही जर्नी कशी आहे ते. तर मित्रांनो, आता बॅग पॅक झालेले आहेत, पूर्ण लोड झालेले आहे. आता निघतोय. 11, 6, सॉरी 6:10 झालेले आहेत. तर आता निघतोय. चला निघूया. तर चला मित्रांनो निघूया. गणपती बाप्पा मोरया मोरया. सुरुवात होते आपल्या राईडला. गणपती बाप्पा मोरया. लक्ष ठेव रे बाप्पा. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे फाउंटन हॉटेलला.
तर मित्रांनो, तुम्हाला समोर समोर दिसेल घोडबंदरचा टोल. सध्या हा टोल बंद झालेला आहे. आता मला माहिती नाही तुम्हाला आवाज येतोय की नाही व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ चालू आहे, व्हायब्रेशन होतं. बघू व्हिडिओ कसं जमतो तसं काढता येतो की नाही. तर आलेला आहे चेना ब्रिज. व्हिडिओ काय क्लिअर येत नाही आहे, व्हायब्रेट होतोय. बघू जेवढा वेळ व्हिडिओ तेवढा व्हिडिओ काढतो मी, क्लिअर जसा दिसेल तसा. सध्या आपण घोडबंदर रोडला आहे. लवकर म्हणजे लवकर जो विचार केलेला त्याप्रमाणे निघालो नाही आहे मी. 5 वाजता निघणार होतो, 5चे 6:30 झाले निघेपर्यंत, पण थोडे उशीरच निघालो आहे. बघू किती वाजेपर्यंत पोचतो आणि पुढे कसं ट्रॅफिक मिळतं आणि रोड कसा आहे तो. सध्या घोडबंदरवरती जास्त ट्रॅफिक नाही आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय घोडबंदर रोडवरती. आता मी ओवळ्याला आलोय, ओवळ्यापर्यंत पोहोचलोय. ओवळ्यापर्यंत काही ट्रॅफिक नाही आहे, पण हे मेट्रोचे काम चालू असल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक स्लो झालं. ट्रॅफिक म्हणजे गाड्या स्लो झाल्या आहेत. तुम्हाला समोर दिसेलच मेट्रोचं काम चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर येणार नाही की येईल माहिती नाही, मला तरी वाटत नाही की क्लिअर येईल, कारण व्हायब्रेशन खूप आहे आणि आवाज पण येईल की नाही माहिती नाही तुम्हाला. बघू जेवढा येईल तेवढा मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन, एडिट करून बघतो चाला तर, नाहीतर थांबूनच तुम्हाला मी अपडेट देईन. ही माझी solo ride, first solo ride आहे लाईफमधली. आणि माझं ड्रीम होतं मुंबई गोवावरती ट्रॅव्हल करायचं आणि स्वतःची बाईक घेऊन गावी जायचं स्वतःच्या. तर मी आज निघालो आहे. ॲक्च्युली मी निघालो आहे गावी, कारण गावी घर बांधायला सुरुवात केली आहे, तर त्यानिमित्त गावी चाललोय. काही बाबा गावीच आहे. तर मी आता निघालो आहे गावी. माझं गाव आहे निवळी रत्नागिरी. निवळी फाटा जो लागतो गणपतीपुळ्याला जाताना जो फाटा लागतो तो माझं गाव आहे. तर मित्रांनो, मला खूप मजा येते राईड करताना. बघू आता, आता तर सुरुवात झालेली आहे, अजून खूप लांब आहे. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो टोल नाक्याला. आता झालं 7:45. आता तो पुढे कसं आहे, आतापर्यंत तर रस्ता चांगला होता, पुढे काय आहे ते बघूया. तर चला बघू कसा आहे तो पुढचा प्रवास. तर मित्रांनो, आत्ता मी Dattaguru snacks corner just cross केला आहे आणि आता मी गोवा रोडवरती आलो आहे, मुंबई गोवा रोडला. आतापर्यंत तर व्यवस्थित रस्ता होता, पुढे बघूया कसा रस्ता आहे तो. मला नीट व्हिडिओ म्हणजे काढतोय पण व्हायब्रेट होतोय, क्लिअर येत नाही आहे. तर जसा जमेल तसा मी व्हिडिओ काढतोय. तर बघूया पुढे कसे शॉर्ट्स मिळत आहेत तसं. ठीक आहे, तर भेटतो मी पुढे. तर मित्रांनो, आता मी पोचलो आहे माणगावला. 10:05 झालेत, माणगावला पोचलो आहे. आता पुढे किती वेळ लागेल बघूया. आतापर्यंत रस्ता एकदम मस्त मस्का होता. पुढे अजून किती वेळ लागतो बघूया. आणि मी व्हिडिओ काढला आहे, गाडी व्हायब्रेट होत होती, आवाज येईल की नाही माहिती नाही त्याच्यामध्ये, कारण खूप आवाज होतो आहे गाडीचा. त्यामुळे जर जेवढा होईल तेवढा मी व्हिडिओ एडिट करून टाकेन. आता सध्या मी थोडा ब्रेक घेतला आहे. वन शॉटमध्ये माणगावपर्यंत आलो, दुखायला लागला आता. तर थोडा ब्रेक घेतो आणि पुन्हा पुढे ड्राईव्ह करतो.
तर मित्रांनो, आता महाड क्रॉस केलंय, तर पुढच्या प्रवासाला जातोय. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल मागे कशेडी. कशेडी मी आता अर्धा चढलोय, आता उतरायची वेळ आली आहे. आता ते आता एक शार्प टर्न तुम्हाला दिसेल नागमोडी वळण. माझ्या मागे तुम्हाला दिसेल खाली घाट आहे. आता मी थोडा वेळ थांबलो, रेस्ट घेतली, तर उतरतो परत खाली कशेडी आणि भेटतो पुन्हा पुढच्या प्रवासात, म्हणजे पुढे प्रवासामध्ये. मित्रांनो, आता परशुराम घाटात थांबलो मी. असं कोकम सरबत पितो. काही प्यायलं नाही सकाळपासून, मी काही खाल्लं नाही. म्हणजे सकाळी कॉफी घेतली होती, त्यानंतर काय घेतलं नाही आहे. आता मी जरा कोकम सरबत घेतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला. आता वाजलेत 1:30. बघू अजून किती वेळ लागतो तो. ठीक आहे. तर मित्रांनो, मला तर ही माझी पहिली राईड आहे, पण राईड म्हणजे सोलो राईड आहे आणि मी फर्स्ट टाईम एवढं लाँग जर्नी करतोय बाईकने. मजा येते, पण खूप मस्त तर आणखी मजा आली असती. एकट्याने थोडा कंटाळा येतो, म्हणजे मला तसं पण एकट्याने फिरायला बोर होतं. पण आज मी माझी 220 ॲव्हेंजर 220 स्ट्रीट तिने आलो आहे आणि आता मला जायचं आहे निवळी फाट्याला रत्नागिरीला. बघू अजून किती वेळ लागतो पुढे. आता सावर्ड्याला एक माझा मित्र भेटणार आहे, त्याला भेटतो आणि मग पुढे निघतो. चला तर मित्रांनो, आता मी सावर्ड्याला पोचलो. आता इथून निघेन. माझा मित्र भेटलाय, वर्गमित्र प्रशांत शिर्के. तर आता त्याला भेटून मी निघतोय. तो सावर्ड्यातच राहतो. तर मी इकडून निघेन, 45 मिनटं लागतील मला, 1 तास 45 मिनटाच्या आसपास. मग घरी भेटतो, घरी जाऊन तुमच्याशी बोलतो. आता मी पोचलो आहे माझ्या गावात, म्हणजे निवळी गावात. आता मी निवळी घाटात आहे. 4 ते 5 किलोमीटर आहे, म्हणजे माझ्या घरापर्यंतचं अंतर. आणि मला ते मागे जे दिसतंय ते आमचं गाव देऊळ आहे, रवळनाथाचं देऊळ आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला तो कमेंट करून कळवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
तर मित्रांनो, मी घरी पोचलो आहे. 5 वाजता पोचलो मी. थांबत थांबत आल्यामुळे थोडा उशीर झाला. सावर्ड्याला पाऊण तास गेला दुपारच्या ह्याच्यात. नंतर कशेडीमध्ये थोडा वेळ थांबलेलो, परशुराम घाटात थोडा वेळ थांबलेलो, पण बऱ्यापैकी पोचलो. जास्त घाई नव्हती, आपल्याला आरामातच यायचं होतं. पण हा अनुभव एकदम मस्त होता. पहिल्यांदाच मी राईड केली होती एवढ्या लांबची, ती पण सोलो राईड. खूप धमाल आली. आणि मला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळते. तर मी हा व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. जास्त असं काही दाखवण्यासारखं नव्हतं, कारण मोटो बाईक म्हणजे मोटो ब्लॉग करताना व्हिडिओ काढणं थोडा त्रासदायक असं, खूप आवाज वगैरे असतो. आवाज तर होता, वाऱ्याचा आवाज, बाईकचं व्हायब्रेशन आणि मे बी फोटो पण व्हिडिओ पण शेक होत होता. त्यामुळे जेवढे आले असेल तेवढे मी एडिट करून टाकेन व्हिडिओ. तर आता मी इथेच थांबतो. भेटूया नवीन विषयासकट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.